महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे जिथे गाजले, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
सर्वांनी जोरदार टाळ्या स्वागत करायचे.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला,
घोषित केला, घोषित केला.
असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती,
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती.
निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक चौदार गडावर, एक गडावर, एक चौदार गडावर.
शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला,
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
मध्ये आला, मध्ये आला.
प्रताप सिंगा परंपरेला, प्रताप सिंगा परंपरेला दोन्ही मारुती ठोकर, प्रताप सिंगा परंपरेला दोन्ही मारुती ठोकर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक चौदार गडावर, एक गडावर, एक चौदार गडावर.
दोनच राजे येथे गाजले, दोनच राजे येथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे येथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक
धन्यवाद. या ठिकाणी दोघांनी थांबायचं आहे. हे आहे लोवले गावची शहान संदीप जाधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेत आणि राकेशजी जाधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत. ऑर्केस्ट्रा स्वरांगणाच्या मार्फत मगाशी कोकणचा सुपुत्र देवानंद तांबे यांची गीता ऐकली आणि उद्या देखील चिपळूण या ठिकाणी प्रशांत मोहिते निर्मित ऑर्केस्ट्रा क्रांतीचा वानवा हा कार्यक्रम अकरा वाजता संपन्न होणार आहे. रसिकांनी उपस्थित राहायचं आहे. प्लीज या ठिकाणी जे दोन कलावंत आहेत त्याच्यासाठी आजचे परीक्षक विजय पवार यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली आहे. मधुकर कांबळे यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे. त्याचबरोबर विकास विधाते कोल्हापूर यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी मिळाली आहे.
भीमज्योत संगीत जलसा मंडळ अंतरवली यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी मिळाली. या कलावंतासाठी खास कलावंत मुंबईवरून आलेले आहेत आणि लोवले गावची शान, विश्वसमतेचा मान आणि तुम्हाला सलाम. धन्यवाद. यानंतर आजचे परीक्षक नतमस्तक होत आहेत. आतापर्यंत झालेली नाविन्यपूर्ण स्पर्धा आपल्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. या कलावंतांचा मान सन्मान आपण करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारचे कलावंत आपल्याला लाभणे म्हणजे आपले खरोखरच भाग्य आहे. धन्यवाद या दोन्ही कलावंतांना. हे माझे बंधू आहेत आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं नाव अजरामर करण्याचं काम करतायत. काही आठ दिवसापूर्वी संदीप जाधव हे कर्नाटकमध्ये खास ऑर्केस्ट्रासाठी गेले होते. राकेश जाधव हे सातत्याने मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे शो होतात त्यामध्ये काम करत असतात ऑर्केस्ट्रा स्वरांगणाच्या मार्फत. धन्यवाद दोन्ही कलावंतांना मानाचा मुजरा. धन्यवाद. पारितोषिक माझ्याकडे राहील, नंतर स्वीकारायचं आहे. स्पर्धेला प्रारंभ होतोय. बंधूनो, एक रात्र निळ्या पाखरांची पर्व तिसरं आपल्यासमोर सादर होत असताना मला खूप समाधान होतंय. त्यागमूर्ती माता रमाई, जिनं बाबासाहेबाला अतिशय मोलाची खंबीर साथ दिली, त्या माता रमाईचा गौरव आज महाराष्ट्रभर केला जातोय आणि एक छोट्याशा गावामध्ये आज महाराष्ट्रातील नामवंत पुरस्कार विजेते उपस्थित होते. या पुरस्कार विजेत्यांच्या समवेत आज खऱ्या अर्थाने एक रात्र निळ्या पाखरांची ही स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेला आतापर्यंत जिल्ह्यामध्ये सव्वीस स्पर्धा झाल्या. या सव्वीस स्पर्धेमधून ही सत्तावीसवी स्पर्धा नाविन्यपूर्ण. गेली तीन महिने या स्पर्धेचा प्रारंभ मी सुरुवात केला. एक वर्षापासूनच माझी संकल्पना होती की सव्वीस स्पर्धा झालेल्या आहेत, सत्तावीसवी स्पर्धा नाविन्यपूर्ण असावी, जिल्ह्यातील कलावंतांना लेखन शैली त्यांची पाहायला मिळावी, त्यांचा अभिनय पाहायला मिळावा आणि ही दहा मिनिटाची गीतगायन स्पर्धा होणार आहे. या ठिकाणी सहभागी झालेल्या जलसा मंडळांना पहिल्यांदा दहा मिनिटं गीतगायनासाठी संधी दिली जाणार आहे. त्याच्यानंतर जो संघ या ठिकाणी प्रथम गीत गायन करेल तो आपल्या ड्रेसिंगसाठी जाईल आणि नंतर त्यांना प्रथम नाट्यकरण सादरी करण्यासाठी वेळ दिला जाणार आहे. या ठिकाणी टायमर लावलेला आहे. आपला टाइम त्या ठिकाणी सर्व रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळेल. दहा मिनिटाचा कालावधी असणार आहे आणि त्याच्यानंतर वीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. आणि मायबाप प्रेक्षक या ठिकाणी सुनील जाधव, संगमेश्वर तालुक्यामध्ये सुनील जाधव भरपूर आहेत, त्याच्यात येथील एक अंतरवाली गावचा सुपुत्र ज्यांनी अनेक तीनशेहून नाटकांचं दिग्दर्शन केलं, मराठीतील अनेक नामवंत दिग्दर्शक त्यांच्या सान्निध्यात आले, अनेक कलावंत घडवले आणि कलावंत घडवत असताना पुण्यासारख्या ठिकाणी ते वास्तव करत आहेत आणि हे संगमेश्वर तालुक्याचे सुपुत्र आहेत आणि पहिल्यांदाच या स्पर्धेचं ते परीक्षण करत आहेत. ते उत्तम जलसाकार आहेत, गीतकार आहेत, गायक आहेत. अशा प्रकारचे सुनील जाधव, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होता.
पुण्यातून खास आले. दुसरे परीक्षक आहेत संगमेश्वर तालुक्यातील तुरळ गावचे सुपुत्र, उत्तम अभिनेता, उत्तम लेखक आणि ज्यांना जलशाची जाण आहे. मी लहान असताना तुरळमध्ये जलशाच्या स्पर्धा व्हायच्या आणि असे मोठं दिलं जायचं आणि ते माझ्या घरी असायचं. मी लहान होतो परंतु माझं जे मंडळ आहे त्यामध्ये सहभागी व्हायचं आणि एक वेळ आमच्या मंडळाने देखील त्या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवलं होतं. आणि अशा प्रकारचे जाणकार, अनेक नाटकांचं दिग्दर्शन, नुकताच त्यांचं नाटक मुंबईमध्ये करार, खरोखरच तुम्ही करार केलात आणि त्या करारातून नाविन्यपूर्ण एक दिशा आज समाजाला दिलीत आणि प्रथम क्रमांकाचं ते नाटक ठरलं. असे उत्तम दिग्दर्शक, लेखक, कवी, जलशाची जाणकार असणारे परीक्षक प्रकाश पवार, सॉरी तिसरे परीक्षक आहेत माझे मित्र विजय पवार. हे चिपळूण तालुक्यातील माणकी गावचे सुपुत्र, उत्तम मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ते जॉबला असतात आणि त्या ठिकाणी काम करत असताना कवाली, जलसा हा त्यांच्या नसानसात धरलेला आहे. असे तीन नाविन्यपूर्ण परीक्षक आणि चौथा परीक्षक तुमच्या समोर टाइम रायटर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. स्पर्धेला प्रारंभ होतोय. पहिला स्पर्धक येतोय संगीत.